नमस्कार विद्यार्थी मित्रो, आज आपण बी ए द्वितीय वर्ष बी ए SY द्वितीय वर्ष चतुर्थ सत्र फोर्थ सेमिस्टर या सत्रामध्ये भूगोल विषयाच्या अनुषंगानं असणारा आपला पेपर हवामानशास्त्र हा हवामानशास्त्र नावाचा पेपर या ठिकाणी आपण अभ्यासत आहोत. हवामानशास्त्र दोन, कारण हवामानशास्त्र क्रमांक एक चा पेपर आपण तृतीय सत्रामध्ये या ठिकाणी अभ्यासला आणि हवामानशास्त्र क्रमांक दोन चा पेपर आपण चतुर्थ सत्रामध्ये भूगोल विषयाच्या अनुषंगाने असणारा पेपर या ठिकाणी आपण अभ्यासत आहोत. मित्र हो, अशी या ठिकाणी आपण वायुराशींचा विचार करतोय आणि वायुराशी या प्रकरणाचा अनुषंगाने अभ्यास करत असताना जगातील कोणकोणत्या भागामध्ये खंडानुसार वायुराशींची निर्मिती झालेली आहे, म्हणजे खंडानुसार कोणकोणत्या प्रकारच्या वायुराशी आपल्याला दिसून येतात याचा विचार आपण मागील तासापासून या ठिकाणी करत आहोत. मागील तासामध्ये आपण उत्तर अमेरिका खंडातील वायुराशींचा विचार या ठिकाणी करत होतो आणि मग उत्तर अमेरिकेमध्ये ज्या काही वायुराशी निर्माण झालेल्या आहेत त्यामध्ये ध्रुवीय खंडावरील वायुराशी, त्यानंतर ध्रुवीय महासागरीय वायुराशी, अटलांटिक महासागरीय वायुराशी, पॅसिफिक महासागरीय वायुराशी या वायुराशींचा विचार आपण मागील तासामध्ये केला. त्याचबरोबर या आहेत थंड वायुराशी आणि उष्ण वायू, त्याचबरोबर उष्ण वायुराशीचा देखील आपण त्या ठिकाणी विचार केला, तो म्हणजे अटलांटिक महासागरावरील वायुराशी आणि पॅसिफिक महासागरावरील उष्ण वायुराशी या दोन वायुराशींचा म्हणजे एकूण चार वायुराशींचा विचार आपण मागील सहा वायुराशींचा अभ्यास आपण मागील तासामध्ये उत्तर अमेरिका खंडाच्या अनुषंगाने असणाऱ्या वायुराशीच्या संदर्भाने या ठिकाणी केलेला आहे. आज आपल्याला आशिया खंडातील वायुराशीचा विचार या ठिकाणी करायचा आहे. आशिया खंडातील वायुराशी.
आशिया खंडातील वायुराशींचा या ठिकाणी आपल्याला विचार करायचा आहे. आणि आशिया खंडातील वायुराशींचा जर आपण विचार केला तर यामध्ये आशिया खंडातील असणाऱ्या थंड वायुराशी आणि आशिया खंडातील असणाऱ्या उष्ण वायुराशी या दोन्ही वायुराशींचा विचार या ठिकाणी आपल्याला करायचा आहे. आशिया खंडाचा जर आपण विचार केला तर आपल्याला असं दिसतं की आशिया खंड हा विस्ताराने सर्वात मोठा खंड आहे. सर्वात मोठा खंड असून उत्तर ध्रुवापासून तर विषुववृत्तापर्यंत या आशिया खंडाचा विस्तार आहे. त्यामुळे या खंडामध्ये सर्वात उष्ण वायुराशी व थंड वायुराशी येथे निर्माण होताना आपल्याला दिसतात. त्यातील ज्या काही प्रमुख वायुराशी आहेत या प्रमुख वायुराशीचा आपण या ठिकाणी आजच्या तासामध्ये विचार करणार आहोत. त्यामध्ये पहिली जी वायुराशी आहे आशिया खंडातील ती आहे ध्रुवीय वायुराशी. ध्रुवीय खंडा ध्रुवीय खंडातील वायुराशी. मित्र हो, ध्रुवीय खंडातील वायुराशी जर आपण या अनुषंगाने या नावानं जर ओळखलं तर आपल्या असं लक्षात येतं की ध्रुवीय प्रदेशामध्ये निर्माण होणारी वायुराशी. आणि ध्रुवीय प्रदेश म्हणजे की ज्या ठिकाणी तापमान अतिशय कमी आहे अशा प्रदेशामध्ये जी वायुराशीची निर्मिती होते त्या वायुराशीला आपण ध्रुवीय खंडातील वायुराशी असं म्हणतो. आणि यावरून एक आपल्या लक्षात येतं की ही वायुराशी ही थंड वायुराशी आहे असं आपल्याला या ठिकाणी म्हणता येईल. म्हणजे अतिशय थंड स्वरूपाची ही वायुराशी ही या ठिकाणी आपल्याला आहे असं म्हणता येईल. मग हिची निर्मिती देखील जर या ध्रुवीय खंडावरील वायुराशीचं जर वर्णन या ठिकाणी केलं तर आपल्याला लक्षात येतं की या वायुराशी अतिशय थंड व कोरड्या भागात कोरड्या असून त्यांचे उत्पत्ती क्षेत्र, या वायुराशींचं उत्पत्ती क्षेत्र हे सायबेरिया व मंगोलियाचे थंड मैदान आहे.
रशियाचा जो काही भाग आहे सायबेरिया, या सायबेरियामध्ये आणि मंगोलिया या प्रांतामध्ये की जिथं अत्याधिक अशा प्रकारची थंडी पडते, या थंड असणाऱ्या भागामध्ये, थंड असणाऱ्या मैदानी प्रदेशामध्ये खास करून या वायुराशीची उत्पत्ती, ध्रुवीय वायुराशीची उत्पत्ती ही या ठिकाणी झालेली आपल्याला दिसून येते. सायबेरियातील हिवाळ्यातील तापमान हे उणे चाळीस अंश डिग्री सेंटीग्रेड पर्यंत असल्याने तेथील वायुराशीचे तापमान व आर्द्रता कमी असते. जर सायबेरियाचा जर विचार केला तर आपल्याला असं दिसतं की तिथं तापमान हे उणे चाळीस अंश डिग्री सेंटीग्रेडपेक्षाही जास्त त्या ठिकाणी असतं आणि उणे चाळीस अंश डिग्री सेंटीग्रेडपेक्षाही हिवाळ्यातील तापमान जास्त असल्यामुळं त्या ठिकाणी असणारी जी काही वायुराशी आहे ही वायुराशी अतिशय थंड व कोरड्या स्वरूपाची असलेली आपल्याला दिसते, किंवा त्याला आपण आर्द्रता कमी असणारी वायुराशी ही आपण असं म्हणू शकतो. त्यामुळे तेथील तापमानाची विपरीतता सतत घडत असते. त्या ठिकाणी सतत तापमानाची विपरीतता घडलेली आपल्याला दिसून येते. जेव्हा ही वायुराशी पॅसिफिक महासागराकडे गतिशील असते तेव्हा याब्लोनाय, स्टेनोवाय, व्हर्कोयान्स यासारख्या पर्वतश्रेण्यांच्या अडथळा या वायुराशींना होत असल्यामुळे तेथे विक्षोभक स्थिती निर्माण होते व तापमानाची विपरीतता नष्ट होते त्या ठिकाणी. कारण या वायुराशी ज्यावेळेस ही पॅसिफिक महासागराकडे सरकते किंवा पॅसिफिक महासागराकडे वा वायुराशीचं संचलन सुरू होतं त्यावेळेस या वायुराशीमध्ये या वायुराशीला याब्लोनाय, स्टॅनोव्हाय आणि व्हर्कोयान्स नावाचे जे काही पर्वतरांग या वायुराशीच्या दरम्यान पॅसिफिक महासागराकडे सरकताना येतात आणि त्यामुळं त्या ठिकाणी विक्षोभक अशी परिस्थिती निर्माण होते, कारण या वायुराशीला या पर्वतरांगेमुळे अडवलं जातं आणि त्यामुळं या ठिकाणी तापमानाची जी काही विपरीतता आहे ही तापमानाची विपरीतता ही या ठिकाणी नष्ट झालेली आपल्याला दिसून येते. हिवाळ्यात या वायुराशीचा विस्तार मध्य व पूर्व आशियात असतो.
म्हणजे हिवाळ्यामध्ये ही जी काही वायुराशी आहे ही वायुराशी आपल्याला मध्य आशिया व पूर्व आशियामध्ये दिसून येते. याच प्रदेशात प्रत्यावर्ताचा प्रभाव जास्त असल्यामुळे या वायुराशीचा परिणाम आशियाच्या विस्तृत अशा प्रदेशावर झालेला आपल्याला दिसून येतो. मात्र या वायुराशी हिमालयन पर्वत श्रेणी व तिबेटचे उंच पठार ओलांडून भारतात प्रवेश करू शकत नाही. त्यामुळे त्यांचा काहीच प्रभाव हा भारतीय उपखंडावर आपल्याला दिसत नाही. मित्र, या वायुराशीचा जर आपण विचार केला की ज्या ध्रुवीय खंडातील वायुराशी यांचा जर विचार केला तर यांचा यांची निर्मितीच मुळामध्ये ध्रुवीय भागातील जो काही सायबेरियाचा भाग असेल किंवा मंगोलियाचे मैदानाचा प्रदेश असेल या भागावर, भूमिखंडावर या वायुराशीची निर्मिती झालेली असते. त्यामुळे ही वायुराशी अतिशय थंड व आर्द्रता कमी असणारी वायुराशी असलेली आपल्याला दिसते. या वायुराशीचा जर आपण विचार केला तर ही वायुराशीचं संचलन साधारणतः पूर्वेकडे होताना आपल्याला दिसतं, खास करून पॅसिफिक महासागराकडे. आणि पॅसिफिक महासागराकडे जात असताना जे काही पर्वतरांग त्यांना आडवी येते, त्यामुळे होतंय काय की या वायुराशीच्या तळभागामध्ये तापमान अतिशय कमी असतं, कारण उणे चाळीस अंश डिग्री सेंटीग्रेड, त्या मानाने या वायुराशीच्या वरच्या भागामध्ये तापमान हे वाढलेलं आपल्याला दिसतं. म्हणून तापमानाची जी विपरीतता आहे ही या वायुराशीमध्ये आपल्याला जाणवते. ती ज्यावेळेस हे पर्वत ओलांडून पॅसिफिक महासागराकडे जाऊ लागते त्यावेळेस ही विपरीतता नष्ट झालेली आपल्याला दिसून येते. ही वायुराशी खास करून जर आपण बघितलं तर या वायुराशीचा विस्तार हा हिवाळ्यामध्ये मध्य व पूर्व आशियामध्ये असतो. मध्य व पूर्व आशियाचा जो काही भाग आहे या भागामध्ये याचा विस्तार असतो आणि या वायुराशीचा विस्तार हा खालच्या भागामध्ये वाढू शकत नाही. त्याचं कारण असं आहे की खालच्या भागामध्ये तिबेटचं पठार आहे आणि उंच असा हिमालयन पर्वतरांग आहे की जगातील सर्वात उंच अशी हिमालयन पर्वतरांग आहे आणि त्यामुळं ही वायुराशी खालच्या भागामध्ये दक्षिणेकडे सरकत नाही आणि त्यामुळं त्याचा प्रभाव हा भारतीय उपखंडावर आपल्याला जाणवताना आढळत नाही. या वायुराशीची स्थल व जलमार्गाने चीनमध्ये प्रवेश करतात, त्यामुळे वातावरण शांत, आकाश निरभ्र व तापमान कमी अशी स्थिती या चीनमध्ये निर्माण झालेली आपल्याला दिसते. कधी कधी जोरदार वाऱ्यांमुळे मंगोलियातील लोयस प्रकारची जी काही माती आहे ही माती चीनच्या उत्तर भागामध्ये या वायुराशीच्या अनुषंगाने निर्माण होणाऱ्या वायू वाऱ्यांमुळे चीनच्या उत्तर भागामध्ये जमा झालेली आपल्याला दिसून येते. दक्षिण चीन व किनारपट्टीवर ही वायुराशी व उष्णकटिबंधीय महासागरावरील वायुराशी एकत्र येऊन तेथे फळी किंवा फ्रंट तयार होते. भिन्न भिन्न हवेतील तापमान आणि आर्द्रता यांचे संमिश्रण होऊन आवर्ताची निर्मिती होते. त्यामुळे या भागात आकाश मेघाच्छादित व हिवाळ्यात पर्जन्यवृष्टी होते. काही वायुराशी ही जपानचा समुद्र व पीत समुद्र ओलांडून पश्चिम जपानवर देखील पाऊस देताना आपल्याला आढळते. तर मित्र हो, ही जी काही ध्रुवीय प्रकारची वायुराशी आहे ही ध्रुवीय प्रकारची वायुराशी ही चीनमध्ये प्रवेश करते आणि चीनमध्ये प्रवेश झाल्यामुळे चीनमध्ये वातावरण शांत, आकाश निरभ्र व तापमान कमी अशी स्थिती या चीनमध्ये निर्माण झालेली आपल्याला दिसून येते. तर कधी कधी जोरदार अशा प्रकारचे वारे या ठिकाणी वाहू लागतात आणि हे वारे मंगोलियातून चीनच्या दिशेकडे वाहत असताना चीनच्या उत्तर भागामध्ये लोयस प्रकारच्या मातीचे संचयन या वायुराशीच्या अनुषंगाने वाहणाऱ्या वाऱ्यापासून होते. या वायुराशी या चीनच्या दक्षिण भागामध्ये व पश्चिम किनारपट्टीच्या सॉरी पूर्व किनारपट्टीच्या भागामध्ये ही वायुराशी आणि उष्ण प्रकारची महासागरावरील वायुराशी यांचं संमिश्रण त्या ठिकाणी होतं आणि संमिश्रण त्या ठिकाणी झाल्यामुळे भिन्न भिन्न प्रकारच्या तापमान आणि आर्द्रता यांचं एकत्रीकरण झाल्यामुळे त्या ठिकाणी एक आघाडी किंवा फळी त्या ठिकाणी निर्माण होते आणि त्यामुळे त्या ठिकाणी आवर्तासारखी परिस्थिती निर्माण होते. आवर्त त्या ठिकाणी निर्माण होतात व त्यामुळे तेथील आकाश हे अभ्रच्छादित असतं, मेघाच्छादित असलेलं आपल्याला दिसून येतं व हिवाळ्यामध्ये या चीनच्या दक्षिण भागामध्ये किंवा चीनच्या किनारपट्टीच्या प्रदेशामध्ये पाऊस पडलेला आपल्याला दिसतो. याचबरोबर काही वायुराशी या जपानचा समुद्र व पीत समुद्र ओलांडून जपानच्या असणाऱ्या भागामध्ये प्रवेश करतात आणि तेथे मग जपानच्या पश्चिम भागावर देखील या पाऊस देताना आपल्याला त्या ठिकाणी आढळतात. तर अशा पद्धतीने मित्र हो, ही आशिया खंडातील वायुराशी की ध्रुवीय खंडातील वायुराशी, या वायुराशींचा विचार आपण या आजच्या तासामध्ये केलेला आहे. धन्यवाद.